नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन हजार सतराला महायुतीचे सरकार राज्यामध्ये होते आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस त्यांनी एक कर्जमाफी दिली होती, ती होती छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना. आता त्या योजनेमध्ये शेतकऱ्यांचं तर कर्ज माफ केलं होतं, काही शेतकऱ्यांचं झालं, काहींचं नाही झालं, त्याच्या अडचणी वाढत राहिल्या, ते चालत राहिलं. मात्र त्यावेळेस त्यांनी जे नियमित कर्जदार होते अशा शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये अनुदान देण्याचं जाहीर केलेलं होतं. आता त्यामध्ये काही शेतकऱ्यांना मिळालं, काहींचं तांत्रिक अडचणीत अडकलं आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसला माननीय उद्धवजी ठाकरे यांचं महाआघाडीचं सरकार स्थापन झालं आणि त्यावेळेस त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना आणली. त्या योजनेमध्ये कर्जदार जे थकबाकीत आहेत त्यांचं दोन लाख रुपयापर्यंत कर्ज माफ केलं होतं आणि जे नियमित कर्ज भरणारे आहेत अशांना पन्नास हजार रुपयाचं अनुदान त्यांनी जाहीर केलं होतं. मात्र आता हे नवीन सरकार आहे सध्या, जे <clears throat> महायुतीचं जे दोन हजार सतराला होतं ते आता यांनी एक नवीन त्यावेळेच्याच माफीचं पुढं नवीन आता माहिती मागवलेली आहे. मग आता यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना कर्ज माफी मिळणार आहे, कोणाला अनुदान मिळणार आहे आणि त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शेतकऱ्यांविषयी जी काही नवनवीन माहिती असते ती आणत असतो. त्यामध्ये पीक विमा असेल, शासनाचे नवनवीन जी आर असेल, शासनाच्या विविध योजना असतील, कांद्याबाबतचे प्रश्न असतील, असे आपण व्हिडिओ आणत असतो. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, व्हिडिओ आवडल्यास Like करा आणि इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो, महत्त्वाचं की दोन हजार सतराला जी माफी मिळाली होती त्या माफीमध्ये आपल्याला माफी मिळाली का किंवा आपल्याला अनुदान मिळाले का हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. आणि ज्या शेतकऱ्यांना दोन हजार एकोणीसची जी दोन लाखांची कर्जमाफी होती त्या माफीमध्ये कोणत्या शेतकऱ्यांना लाभ झाला आहे किंवा कोणत्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान मिळालं आहे ते सुद्धा नक्कीच कमेंट करा. आता मी अगोदरच या पन्नास हजार अनुदानाचा एक व्हिडिओ केला होता. जवळपास शेतकऱ्यांनी आम्हाला रेग्युलर कर्ज भरत असूनसुद्धा आम्हाला अनुदान मिळालेलं नाही अशीच कमेंट केलेली आहे. मात्र मित्रांनो, आणखी पुन्हा काही शेतकरी तसे वंचित असतील किंवा ज्यांना मिळालं आहे नाही मिळालं आहे अनुदान, तर त्यांनीसुद्धा कमेंट करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, दोन हजार सतराला देवेंद्र फडणवीस यांचे सरकार होते. त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची म्हणून एक योजना आणली होती, जिचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना. आता या योजनेमध्ये काही शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली, काहींना मिळाली नाही. आता जे नियमित कर्जदार होते यांच्यासाठी यांनी पंचवीस हजार रुपये अनुदान जाहीर केलं होतं. आता त्यामध्येही ते नंतर अनुदान चालू असतानाच दोन हजार एकोणीसला सरकार बदललं आणि त्यामध्येही काही बरेच शेतकरी हे रखडले गेले. मग त्यामध्ये त्यांच्या तांत्रिक अडचणी असतील, जे काय असेल ते. आता सरकार बदलल्यावर तर माहीत आहे की जुनी योजना जी असती ती नवीन सरकार राबवत नाही आणि आता सध्या तेच चालू आहे. आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसला महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना ही उद्धवजी ठाकरे यांच्या सरकारने आणली. यामध्ये यांनी जे थकबाकीदार कर्जदार आहेत यांचं दोन लाख रुपयाचं कर्ज माफ केलं आणि जे नियमित भरणारे आहेत त्यांना पन्नास हजार रुपये अनुदान जाहीर केलं. आता तेही अनुदान द्यायचं आहे द्यायचं आहे असंच चालू आहे. आणखी बऱ्याच शेतकऱ्यांना मिळालेलं नाही, कारण मी जो व्हिडिओ या अगोदर एक बनवलेला आहे त्या अनुदानाचा, तर जवळपास शेतकऱ्यांनी कमेंट केलेले आहेत की मला अनुदान मिळालेलं नाही, मी रेग्युलर कर्जदार आहे. मग शासनाकडे माहिती नेमकी कोणत्या शेतकऱ्यांची जाते, जे रेग्युलर भरतात त्यांची जाते का जे भरतच नाहीत अशांची जाते, असा सुद्धा प्रश्न उपस्थित राहतो. त्यामुळे जर अशी योजना जाहीर केली तर ही जवळपास सर्व शेतकऱ्यांना मिळायलाच पाहिजे. बँकेनं असो, सहकार विभागानंही असो, प्रत्येक शेतकऱ्याची माहितीसुद्धा द्यायला पाहिजे आणि शेतकऱ्यांनीसुद्धा जे रेग्युलर भरतात त्यांनी त्या बँकेकडे जाऊन चौकशी करायला पाहिजे किंवा सहकार विभागाकडे जाऊन चौकशीही करायला पाहिजे. आणि मित्रांनो, आता पुढे निवडणुका डोळ्यासमोर आलेल्या आहेत आणि निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या अगोदर जी दोन हजार सतराला हेच सरकार होतं, आता त्यावेळेस मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस होते आणि आता ते उप उपमुख्यमंत्री आहेत. मात्र त्यांनी आता त्यांची जी योजना होती तीच योजना वर आणलेली आहे आणि त्या योजनेमध्ये जे शेतकरी वंचित राहिले होते, ज्यांची माफी राहिली होती किंवा ज्यांना पंचवीस हजार रुपये अनुदान मिळालं नाही, अशा शेतकऱ्यांचं त्यांनी आता सहकार विभागामार्फत जिल्हा बँकेकडून विविध ज्या काही विकास संस्था आहेत यांच्याकडून माहिती मागवली आहे की जे शेतकरी वंचित राहिलेत कर्जमाफीपासून असो किंवा अनुदानापासून असो, आता त्या शेतकऱ्यांना हे ते कर्जमाफी आणि अनुदान जे रखडलेलं आहे ते देण्याचा प्रयत्न करीत आहेत. कारण डोळ्यासमोर निवडणुका आहेत आणि आता यांनी पंचवीस हजाराची आणली, मात्र दोन हजार एकोणीसला ज्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान आणि दोन लाख रुपये कर्जमाफी होती त्याचं भिजत गोंगडं असाल तसं कायमच आहे, त्याची कोणत्याही प्रकारची माहिती मागवलेली नाही. मात्र हे स्वतः ज्या सरकारमध्ये होते त्याच सरकारची फक्त यांनी माहिती मागवलेली आहे आणि ती लवकरात लवकर देण्याचा ते प्रयत्न करीत आहेत. आता पुढं देतेत का नाही, शेत कोणत्या शेतकऱ्यांना मिळते, कोणत्या शेतकऱ्यांना नाही मिळणार ते आपल्याला आता बघावंच लागेल. पण अशी ही माहिती होती की जी आता सध्या चालू आहे, दोन हजार सतराच्या जे शेतकरी वंचित राहिले होते त्यांना हे मिळणार आहे. आणि ह्या अशा कर्जमाफीच्यामुळे किंवा जी शंभर टक्के प्रत्येक शेतकऱ्याला लाभ मिळत नाही. यामुळे होतंय काय की बरेच शेतकरी हे कर्जसुद्धा भरत नाहीत. त्यामुळे याच्यात पारदर्शकता असायला हवी की जे रेग्युलर आहेत त्यांना रेग्युलर अनुदान मिळायलाच पाहिजे आणि जे थकबाकीदार आहेत त्यांची माफी मिळाल्याच्या नंतर ते सुद्धा रेग्युलरमध्ये येतील. पण कधी ज्यावेळेस ज्या ज्या रेग्युलरवाल्यांना पहिलं अनुदान मिळालं तर यांनाही विश्वास येईल की नाही सरकार देतंय, मग अशा वेळेस सर्व शेतकरी रेग्युलर येतील. आणि जर अशीच ही भिजत घोंगडी राहिली, जसं पन्नास हजार रुपयाचं अनुदान आणखीही शेतकऱ्यांना मिळालेलं नाही आणि असंच जर ह्या पंचवीस हजार अनुदानाचं झालं तर पुढेही शेतकरी कर्ज भरतील का नाही याची काही गॅरंटी नाही. मात्र सरकारकडे एकच विनंती आहे की त्यांनी जे रेग्युलर कर्जदार आहेत, प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की आपण हे कर्ज भरलं पाहिजे, आपल्याला पुन्हा वाढून मिळेल, कारण थकबाकीत राहिलं तर आपलं व्याज वाढत राहतं, मग आपण रेग्युलर येऊ, मग रेग्युलर येऊन जर अनुदान मिळत नसेल तर शेतकरी रेग्युलर येणार नाही. त्यामुळे सरकारनेही रेग्युलर हे अनुदान देण्याचा प्रयत्न केला पाहिजे अशी ही माहिती होती मित्रांनो. आणि हे अनुदान आता मिळेल का नाही आपल्याला बघावंच लागेल. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका.
कर्जमाफीच्या बद्दल आम्ही सरकारला विनंती केली की सरकारने केंद्र सरकारशी संपर्क साधावा. सन्माननीय पंतप्रधान महोदय आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि विशेषतः अमित शहा साहेब यांना बोलून केंद्र सरकारच्या मदतीने राज्य सरकारचाही काही वाटा असं आपण शेतकऱ्याला तीन लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करू शकतो का, अशा पद्धतीचे माहिती आता सरकारकडे सरकार सर्व जमा करू लागले. सरकारची यथाशक्ती, सरकारचा उत्पन्न, सरकारकडे येणारा पैसा आणि सरकार याच्याबद्दल सहानुभूतीपूर्वक आहे.
तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.